नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तीन तारखेपर्यंत राज्यात आणखीन असाच पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या सर्व शेतकऱ्याला प्रथम एक विनंती, त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज. आज आहे तीन, आणखीन उद्याच्या दिवसमध्ये राज्यातल्या पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रातला जोर म्हणजे मरा महाराष्ट्रामधील मराठवाड्यातला म्हणजे प मराठवाड्यापर्यंत जोर उद्याच्याला कमी होईल, पण हे जोर परत उत्तर महाराष्ट्राकडे जाणार, म्हणजे दोन जवळपास तीन चारच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा हेच या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ओढे नदी नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे, काळजी घ्यावी, कारण की राज्यामध्ये या, या पावसानं, मुसळधार पावसानं सगळीकडे थैमान घातलं आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर पूर्व विदर्भ, आज पूर्व विदर्भात तिकडल्या भागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागामध्ये तिकडल्या पावसाचा जोर उसळ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातला जोर मात्र आज दो आज दोन तारखेपर्यंत असाच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. हा पाऊस लगेच आज काय होणार आहे की जालना नगर तसेच असा करत करत नाशिककडे जाणार आहे, म्हणून नाशिककडच्या शेतकऱ्यांना एक विनंती, नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे. ज्यांची घरे नदीकाठी आहेत त्यांनी सतर्क करा. आणि पाऊस चालू झाल्याच्यानंतर तुम्ही तुम्ही सगळं लक्ष ठेवा, कारण की काय व्हायला रात्रातच अचानक पाऊस पडायला आहे आणि घराला पाण्याचा वेढा पडायला आहे, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. तसेच लातूर भागातील शेतकऱ्याचं नेमकं सोयाबीन काढायला आलेलं आहे, तर लातूर भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, चार तारखेनंतर तुमच्या भागात पाऊस पाऊस ओसरणार आहे आणि तुमच्या इकडं ऊन पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, चार तारखेच्या नंतर तुम्ही आलेले सोयाबीन काढा लगेच वाळल्याच्या नंतर ते लगेच झाकून ठेवावे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.